नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आमच्याकडे बनणार आहे फणसाची भाजी आणि पप्पा गेलेत फणस काढायला. आमच्या घराच्या मागेच फणसाचं झाड आहे, तर तिकडे फणस काढायला गेलेत. चला आपण बघूया.
असंच बघा, इथे बाबा फणस तोडतायत.
बस झालं, इथंच काढा. तो शिडीवर पडल, घट धरा.
फणस तोडायला घेतलाय आणि इथे मम्मी घाबरते.
हे बघा हे बघा फणस. आज फणसाची भाजी करणार आहोत, तुम्हाला दाखवतो. सरळ राहावा. कशावर चढता? हा, तोडून आणायचं. थांबा जरा. सोनू बोल.
हो का, इथे फणस काढायला घेतलाय बाबांनी. हा बघा आला खाली. बाबांना सीडी दे.
ते चौकश वा.
फणस बघा. का फणस ते बघा
हे बघा फणस केवढा मोठा आहे. फुटला पण तो, फुटला पण.
खाली फुटला.
अरे बिटकीचे आंबे बघ किती.
कोणी चढत नाही. चल.
हे बघा आमच्या बिटकीचे आंबे बघा किती पेर झाले बघा. बाबा बाबा बाबा, किती खाली आंबे आहेत.
हे बघा आंबे.
कोण खात नाही बिटकीचे आंबे. आणि पहिले आम्ही लय खायचोय बघा. हे बघा आमच्या पोपडींच्या झाडाला पोपडींची हे आले, फुलं आलीत.
हे बघ इथं आपटला.
पिकलो की काय तो?
इथं कोणतरी खाला कोणी.
खंयचो हयसर ना तो उडाला पळा ह्या उडाला.
हम्म.
भारी आहे तुझी भाजी करूया, चला मरू तुमची भाजी करूया म्हणते संध्याकाळी. भारी नाही मस्त भाजी खाली नाही.
का मम्मी भाजी बनवणार आहे फणसाची.
आज मी फणसाची भाजी बनवणार आहे आमच्या कोकणी पद्धतीत. बघा चला तुम्हाला दाखवते.
तेव्हा का बाबांनी घेतला. हा चल. का मम्मी.
हे बघा मी शिडी घेऊन चालली. बघा पप्पा फणस फोडतात.
हा बघा इकडे फणस फोडायला आलेत, दाखव.
बघा कोण आहे बघा किती मस्त फणस बघा. वा बघा
आणि कोण आले बघा आपल्याकडे, कार्तिकी आले,
हे बघा कार्तिकी आली आमची. कार्तिकी बाय बाय हाय.
कार्तिकी आले ते. आणि इकडे फणस फोडलाय बघा.
हे बघा फणस केवढा मोठा फणस आहे बघा. आता भाजी बनवतो तुम्हाला दाखवते. हे काढू, ठीक काढूया. हा बघा
पाणी धरू ना हो, चांगलं की धुवायचे
हे बघा
मस्त.
चीक बघा कसं काढतात, छोटासा हे घेऊन असं फिरवायचं वरती.
हे बघा असं काढायचं. हे बघा आणि पाणी लावायचं हाताला, नाही तर तू जाणार नाही. तेल लावले मग तेलाची बॉटल आणली बघा.
मायला करा बघा कशी तोडून पडले. <laughs>
आम्ही बाबा खाल्लेले फणस. आता सर्व हे करतो.
नाही.
बाबू ये
तो बघून तू माणसा भाजी
हे बघा आता खाली कागद घेतलेला आहे आणि फोडतायत. चारकांडा बोलताय याला, असे चारकांड काढलेले आहेत बघा.
चारकांड.
कार्तिकी, कार्तिकी
हे बघा,
हे पाह्या घ्यायचा फणस घ्यायचा तू आणलेलं मगाशी काकाने
हे बघा तेल लावलंय हाताला आता.
हे बघा ह्याची पाव असते ना, ही कापला नाही. हे बघा
हे बघा कशी कापतात बघा.
आणि हे बघा गरे. आता हे असे सोलायचे, ते नंतर दाखवते. आधी पहिले गरे काढून घेते. हे बघा किती मस्त पिवळे पिवळे धमाक दिसते.
हिरवाच आहे, कच्चा आहे, म्हणजे
पिकलेला नाही आहे,
पिकलेला नाही आहे, कच्चाच आम्ही काढला आहे तो भाजीसाठी. आता एक रेसिपी तुम्हाला मधुराच्या हातची बघायला मिळेल. बघूया मधुरा बनवते की आई बनवते माहीत नाही,
मीच बनवे.
तूच बनवते मधुराच्या हातची रेसिपी.
आई गेली काजू काढायला, काजूच्या बिया.
पिको 2 दिवसात पिकलो असतो तो.
वरची पण मस्त आहे. हे बघा एवढे गरे झाले एका ढेपळाचे आणि एक ढेपूल तर बघा तिथं आहे.
ती बघ ती
अजून एक इकडे आहे असंच, अर्धा बाकी आहे.
किती गरे झाले बघा.
आणि एकाचीच बघा किती झाले एक बाजूचा.
पिशव्या घेतात त्या भरून ठेवूया, टाकू नाही.
हे बघा, हे बघा घरी असे बारीक करून घेतलेले आहेत आणि बिया पण त्याच्यानं एकदम बारीक करून घेतलेले आहेत आणि साला पण काढून घेतलेले बियाची. आता मधुरा तुम्हाला भाजी बनवून दाखवणार आहे.
हे बघा मी तेल घालते. हे बघा तेल गरम झालेलं आहे, जिरा मोहरी टाकते. जिरा मोहरी तडतडलेली आहे. आता लसूण टाकते मी आणि कढीपत्ता टाकते. आता तिखट मसाला बघा, गावचा तिखट मसाला बघा कसा असतो आमचा मालवणी मसाला.
मालवणी मसाला आहे,
आता मी मालवणी मसाला टाकते तिखट.
घरी बनवलेला.
आता हे फणसाचे गरे टाकते. चांगले धुतलेत मी. ह्याच्यामध्ये ना पाणी टाकायचं नाही, नाहीतर कारण पाणी टाकले ना तर मग ते जास्त.
अजून पाणी सुटेल.
हे बघा आता मी मीठ टाकते चवीनुसार.
हे वरती आलेले आहेत गरे आहेत ना, ते सगळे आळून खाली जातील.
हळद टाकली, ही पण गावठी हळद आहे आईची. गरम मसाला टाकते. हे बघा मी 5 मिनिट त्याच्यावर झाकण ठेवते, कारण याला ना पाणी सुटेल मग.
भाजी तयार झालेली आहे आणि तुम्हाला खाऊन दाखवतो. एक नंबर बनवलेली आहे भाजी, मस्त एक नंबर भाजी आहे.
हे बघा भाजी भारी झालेली आहे आणि बिया पण बघा किती मस्त शिजलेत. हे बघा फणसाची बी. आणि तिकडे कार्तिकी पण खाते बघा.
कार्तिकी कशी आहे भाजी?
भाजी बघा किती मस्त झाली.
छान भाजी झाली एकदम भारी. कोकणात आल्यावर एकदा तरी खाऊन बघा, मस्त वाटतं, एक नंबर भाजी.
फॅन बंद करून या.
तर मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल फणसाची भाजी बनवली होती. पप्पांनी झाडावर चढून फणस काढला होता, त्यानंतर फोडून पण दिला. त्यानंतर आम्ही गरे काढले आणि फणसाची गऱ्याची भाजी केली आणि भाजी तर एक नंबर झाली होती. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. कमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा आणि नवीन असतील त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. स्वतःची काळजी घ्या मित्रांनो, बाय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.